या शिकंद्रबाई द्या तुम्ही मुंबईला बसा बाबांत बसा देवा माझं लग्न म्हणून सात वर्ष झाली माझी मुंबई आहे मला एक मुंबई होऊ द्या बस काही नको मला शिक्षा पूर्ण तुला होईल घालावे लागते मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आगार देतो मी सांभाळून ठेव आणि काय बोलतो डायरेक्ट डायट देव <laughs> प्राण शक्ती कपूर परेश लावणीच पुढील सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेरे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या बारीकेला पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवण्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ बारी तुझा रूप मला आवडले खूप बाबा बाकी तुमच्या अंगाला जातात सगळं व्यवस्थित बस खबर होतस आणि मी तुझ्या शिरवाड असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनून देतो

पाहू नको वेळ लावू नको चुकांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे टपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चोपतील